रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, उद्या पाचव्या टप्प्यातील महाराष्ट्रातील निवडणूक आहे. या निवडणुकीबद्दल माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती आहे, परंतु मित्रांनो, एका मतदारसंघाबद्दल मी या व्हिडिओच्या माध्यमातून आव्हान करत आहे. जिथपर्यंत माझा आवाज पोहोचेल किंवा त्या मतदारसंघातील सुद्धा अनेक प्रेक्षक माझे सबस्क्रायबर आहेत, त्यामुळे तिथपर्यंत हा आवाज जाणं गरजेचं आहे. तेथून mumbai तून सुद्धा मला अनेक कॉमेंट येतात, त्यामुळे हा व्हिडिओ तिथपर्यंत 100% जाणार. त्यामुळे अत्यंत महत्त्वाचा असा हा व्हिडिओ आहे. mumbai च्या इतर जागेचं विश्लेषण मी आज संध्याकाळी करणार आहे, परंतु मित्रांनो, आत्ता एक महत्त्वाचा मतदारसंघ आहे आणि तो म्हणजे ujjwal Nikam यांचा मतदारसंघ. मित्रांनो, ujjwal Nikam यांच्या विरोधात आपल्या सर्वांना माहीत आहेत की वर्षाताई गायकवाड या उभा आहेत. वर्षाताई गायकवाड या सक्षम उमेदवार आहेत आणि मुख्य फाईट या दोघांमध्येच आहे. येथून जरी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार जरी उभा असले तरी मी ग्राउंड रिपोर्टवर किंवा अनेक जणांची संभाषणे, अनेक जणांची मत मतांतरे पाहिली आणि या मतदारसंघाचा भरपूर असा फॉलोअप घेतल्यानंतरच हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवत आहे आणि अत्यंत महत्त्वाचा असा व्हिडिओ आहे. मित्रांनो, आपल्याला जरी काही वाटलं, तुम्हाला जरी काही वाटलं, आपल्याला जरी असं वाटलं की वर्षाताई गायकवाड या निवडून आल्या पाहिजेत, परंतु प्रत्यक्षामध्ये परिस्थिती जर पाहिली तर मित्रांनो, ujjwal Nikam यांचं पारडं सुद्धा तितकंच जड आहे, कारण हा मतदारसंघ भारतीय जनता पार्टीचा मतदारसंघ आहे. पूनम महाजन तेथून मागच्या वेळेस निवडून आल्या होत्या आणि त्यामुळे मित्रांनो, भारतीय जनता पार्टीचा एक फिक्स असा मतदार आहे जो काही केल्या ट्रान्सफर होत नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो, वर्षाताई गायकवाड यांना आपल्याला निवडून आणायचं आहे. उद्धव ठाकरे यांची स्वतःची ताकद त्या मतदारसंघामध्ये आहे, याबद्दल कोणाचंही दुमत नाही. वर्षाताई गायकवाड यांच्यासाठी जरी हा मतदारसंघ नवीन असला तरी तेथील जर सामाजिक समीकरणे जर पाहिली, तेथील मुस्लिम मतदार हा जवळपास 90% मुस्लिम समाज हा उद्धव ठाकरे यांच्याबरोबर अर्थात वर्षाताई गायकवाड यांच्याबरोबर आहे आणि त्याचा खूप मोठा फायदा. त्याचबरोबर इतर मराठी मतदार, इतर जो उत्तर भारतीय, दक्षिण भारतीय मतदार आहे, हे सर्व मतदार हे आता जवळपास ठाकरे गटामध्ये आलेले आहेत, वर्षाताई गायकवाड यांच्या बाजूने आहेत. त्यामुळे मित्रांनो, त्याचा फायदा वर्षाताई गायकवाड यांना 100% होणार आहे. भारतीय जनता पार्टीकडे त्यांचा असणारा पारंपरिक मतदार आणि त्या भागामध्ये भारतीय जनता पार्टीने विकास केलेला आहे, नाही असं म्हणता येणार नाही. विकासाच्या मुद्द्यावर दोन्हीही उमेदवार तुल्यबळ आहेत. उगाच काहीतरी बोलायचं म्हणून बोलण्याला अर्थ नसतो की भारतीय जनता पार्टीने विकास केला नाही. त्या मतदारसंघामध्ये तरी भारतीय जनता पार्टीने विकास केलेला आहे, परंतु इतर जे मुद्दे आहेत, रोजगाराचे असतील, महागाईचे असतील, या बाबतीत तर भारतीय जनता पार्टी गल्लीपासून दिल्लीपर्यंत सबसेल फेल झालेली आहे. हे मुद्दे तर आहेतच, परंतु येथे सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की हू किल्ड करकरे.
की हेमंत करकरे यांना कोणी मारलं. हा मुद्दा एक राष्ट्रीय सुरक्षेचा मुद्दा आहे आणि त्यामुळे माझ्यासारख्या माणसाने यावर बोलणं उचित ठरत नाही. त्याबद्दल माननीय prakash ambedkar साहेबांनी प्रेस कॉन्फरन्स केली होती. हू किल्ड करकरे पुस्तकाचे जे लेखक आहेत मुश्रीफ साहेब, त्यांनी सुद्धा याबद्दल सविस्तर सांगितलेलं आहे आणि या सर्व गोष्टी ओपन आहेत, सगळीकडे उपलब्ध आहेत. आणि हू किल्ड करकरे जे पुस्तक आहे, मी ते 12 वर्षापूर्वीच पुस्तक ते वाचलं होतं आणि आजही माझ्याकडे ते पुस्तक आहे. त्यामुळे मित्रांनो, या सर्व अनुषंगाने आपल्यासारख्यांची क्षमता जरी कमी असली तरी मित्रांनो आपण त्याचं उत्तर मतदानामध्ये देऊ शकतो, कारण राष्ट्रीय सुरक्षा महत्त्वाची आहे, देश महत्त्वाचा आहे, माणूस महत्त्वाचा आहे. आणि जर देश वाचवायचा असेल, माणुसकी वाचवायची असेल, मानवता वाचवायची असेल तर आपल्याला वर्षाताई गायकवाड यांना निवडून आणणं अत्यंत आवश्यक आहे. या बाबतीत मित्रांनो माननीय prakash ambedkar साहेबांनी घेतलेली पत्रकार परिषद आपण पाहू शकता किंवा हू किल्ड करकरे जे पुस्तक आहे ते पाहू शकता किंवा मुश्रीफ साहेबांची जी मुलाखत आहे जी वेगवेगळ्या न्यूज चॅनल्सवर उपलब्ध आहे ती मुलाखत आपण पाहू शकता. आणि वर्षाताई गायकवाड जरी या मतदारसंघासाठी नवीन असल्या तरी त्या राजकारणामध्ये नवीन नाहीत आणि विशेष म्हणजे त्यांची सुद्धा प्रशासनावर पकड आहे, त्यांना प्रशासनाचा अनुभव आहे, मंत्रिपदाचा अनुभव आहे आणि विकासाभिमुख नेतृत्व म्हणजे वर्षाताई गायकवाड आहेत. मित्रांनो, या मतदारसंघातून सुद्धा मला अनेक कॉमेंट येत असतात, त्यामुळे त्या कॉमेंट करणाऱ्यांना माझं जाहीर आव्हान आहे की आपण यावेळेस वर्षाताई गायकवाड यांना साथ द्यावी, कारण भारतीय जनता पार्टीने जरी तिथं विकास केलेला असला तरी तितक्याच तुल्यबळ, तितक्याच सक्षम उमेदवार वर्षाताई गायकवाड आहेत. आणि मित्रांनो, तेथील मतदारांच्या ज्या वेगवेगळ्या चॅनल्समार्फत जे मुलाखत घेतात तेथील लोकांच्या प्रतिक्रिया सुद्धा मी पाहिल्या आणि ग्राउंड रिपोर्ट सुद्धा पाहिले. आज बाजू वर्षाताई गायकवाड यांच्या बाजूने थोडी झुकती बाजू आहे. झुकती बाजू असली तरी सुद्धा मित्रांनो तुम्हाला अगोदरच सांगितलं की ujjwal Nikam यांचं सुद्धा पारडं जड आहे. आणि मित्रांनो, यावेळेस आपण जर थोडा जर जोर लावला, जे पुरोगामी आहेत, जे सत्यशोधक आहेत, अशा मंडळींनी जर विचार केला, जे शिवराय फुले शाहू आंबेडकर या विचारधारेला मानतात अशा लोकांनी जर विचार केला तर वर्षाताई गायकवाड निवडून येऊ शकतात. आणि यावर मी अगोदरच व्हिडिओ बनवला होता आणि त्या व्हिडिओमध्ये ज्या मला कॉमेंट आला, ज्या प्रतिक्रिया आल्या, जे शिवराय फुले शाहू आंबेडकर यांना मानणारे आहेत त्या लोकांचं सुद्धा असं मत होतं की वर्षाताई गायकवाड निवडून आल्या पाहिजेत. आपलं सर्वांचं यावरचं मत नक्की कळवा आणि आपण ताकद लावणार आहात की नाही हे सुद्धा कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.